मित्रांनो, पंधरा नोव्हेंबरपर्यंत शनीची vakri chal, या राशींना होणार साडेसातीचा त्रास. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात शनीच्या वक्री चालीला फार महत्त्व आहे. त्यानुसार शनी पुन्हा एकदा आपली vakri chal खेळणार आहेत. पंचांगानुसार शनी महाराज एकोणतीस जून रोजी vakri chal चालणार आहे. शनीची ही vakri chal काही राशींसाठी फार आव्हानात्मक असणार आहे. हिंदू कॅलेंडरनुसार पंधरा नोव्हेंबरपर्यंत शनीची ही vakri chal असणार आहे. एकशे पस्तीस दिवसांपर्यंत शनी आपली उलटी चाल चालणार आहे आणि त्यामुळे या चार राशींवर असणार शनीची उलटी चाल आणि या चार रा-, राशींना होणार शनीच्या वक्री चालीचा त्रास. तर या कोणत्या चार राशी आहे त्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, ज्या राशींना शनीच्या वक्री चालीचा आणि साडेसातीचा त्रास होणार आहे त्यातली पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी शनीची vakri chal फार आव्हानात्मक असणार आहे. या दरम्यान तुम्ही कोणतेही हाती घेतलेले काम सावधानतेने करण्याची गरज आहे. तसेच या काळात तुम्हाला अनेक आव्हानं येतील, त्यामुळे तुमचं मानसिकरित्या खच्चीकरण होईल. त्यामुळे या काळात तुमच्या आरोग्याबाबत अजिबात निष्काळजीपणा करू नका. तुमच्या तब्येतीबाबत तुम्ही सतर्क राहा. यानंतरची दुसरी रास आहे वृषभ रास. शनीच्या वक्री चालीचा परिणाम वृषभ राशीच्या लोकांना देखील होणार आहे. या काळात तुमचं नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच बिझनेस आणि करिअरशी संबंधित कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेताना सावध राहा. तुमचा एकही चुकीचा निर्णय तुम्हाला महागात पाडू शकतो. यानंतरची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांनी शनीच्या वक्री चालीच्या दरम्यान सतर्क राहण्याची गरज आहे. या काळात तुमच्या संकटात अचानक वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच या काळात तुमच्या हातून अशुभ कार्य होण्याची देखील शक्यता आहे. तुम्हाला पैशाची आर्थिक चणचण भासू शकते, त्यामुळे तुम्हाला अधिक सावधान राहण्याची गरज आहे. यासाठी या काळात तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. शेवटची जी रास आहे ती आहे कुंभ रास. शनी आपल्याच राशीत म्हणजे कुंभ राशीत उलटी चाल चालणार आहे. कुंभ राशीच्या लोकांना याचे नकारात्मक परिणाम सहन करावे लागू शकतात. तुम्ही जर जॉब करत असाल तर या काळात तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. तुमच्यासमोर अनेक आव्हानात्मक परिस्थिती निर्माण होतील, पण या काळात खचून जाऊ नका. तर मित्रांनो, या चार राशी कुंभ राशी, मकर राशी, वृषभ राशी आणि मेष राशी या चार राशींना शनीच्या या उलट्या चालीमुळे साडेसातीचा त्रास होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.